नमस्कार. आज आपण एका जुन्या पण खूप महत्वाच्या रेल्वे मार्गाबद्दल बोलणार आहोत. कल्पना करा, साधारण एकोणीसाव्या शतकाचा शेवटचा काळ आहे आणि महाराष्ट्रातल्या एका महत्वाच्या शहराला, बार्शीला रेल्वेने जोडायचंय.
अगदी. आणि ही गोष्ट आहे बार्शी लाईट रेल्वेची, म्हणजे बी एल आर. मिरज ते लातूर दरम्यान धावणारी ही नॅरो गेज रेल्वे होती. आज आपण विकिपीडियावरच्या माहितीच्या आधारे हिचा इतिहास, तिची रचना आणि तिचा प्रभाव समजून घेऊया.
हो, म्हणजे फक्त एका रेल्वे लाईनची गोष्ट नाहीये ही, तर एका इंजिनियरच्या दूरदृष्टीची पण कहाणी आहे. बरोबर? सगळ्यात आधी अठराशे बासष्टमध्ये बार्शीसाठी एका बैलगाडी ट्रॅमवेची योजना होती म्हणे, जी काही यशस्वी झाली नाही.
अच्छा.
पण त्यासाठी काही बांधकाम म्हणजे अ, सीना नदीवरचा पूल वगैरे, ते अठराशे सत्तरपर्यंत झालं होतं. आणि मग इथे एंट्री होते एव्हरर्ड कॅल्थ्रॉप यांची.
हे जी I P आरचे माजी इंजिनियर होते ना?
हो, ग्रेट इंडियन पेनिन्सुला रेल्वेचे. त्यांनी अठराशे शहाऐंशीमध्ये अशा जोडमार्गांचा म्हणजे फीडर लाईनचा अभ्यास केला आणि त्यांचं लक्ष गेलं बार्शी मार्गाकडे. त्यांना यात खूप क्षमता दिसली.
ओके, म्हणजे एका अर्धवट राहिलेल्या प्रकल्पातून त्यांनी एक नवी संधी शोधली. मग काय वेगळं केलं त्यांनी?
कॅल्थ्रॉपची खरी कमाल होती त्यांच्या विचारात. त्यांनी मानकीकरणावर भर दिला. त्यांनी दोन फूट सहा इंच म्हणजे सातशे बासष्ट मिमी गेज निवडलं. हा खर्च आणि क्षमता यातला काय म्हणतात त्याला सुवर्णमध्य होता.
हम्म, म्हणजे फक्त रुळांची रुंदी नाही ठरवली त्यांनी.
नाही नाही, ती एका मोठ्या योजनेची सुरुवात होती. त्यांनी ठरवलं की ॲक्सेलवरचं वजन पाच टनांपेक्षा जास्त नको.
अच्छा.
त्यामुळे काय झालं की तीस पाऊंड प्रति यार्डचे म्हणजे तुलनेने हलके आणि स्वस्त रूळ वापरता आले. पायाभूत सुविधांवरचा खर्च खूप कमी झाला. पण खरी गंमत तर त्यांच्या वॅगनच्या डिझाईनमध्ये होती.
काय खास होतं त्यात?
त्यांनी मोठे डबे बनवले, पंचवीस फूट लांब, सात फूट रुंद. पण ते दाबलेल्या स्टीलचे म्हणजे प्रेस स्टीलचे बनवले, त्यामुळे वजनाला हलके होते.
ओके.
आणि त्याला फॉक्स बोगी आणि टिमी स्प्रिंग सिस्टम वापरली. त्यामुळे हलक्या रुळांवर पण डबे स्थिर राहायचे, माल कमी हलायचा. विचार करा, कमी खर्चात जास्त माल वाहतूक. लष्कराला पण उपयोगी पडेल अशी रचना होती ती.
अविश्वसनीय. म्हणजे कमीत कमी खर्चात जास्तीत जास्त फायदा. आणि रुळांबद्दल पण काहीतरी नवीन केलं होतं त्यांनी असं ऐकलं.
हो, त्याला रेल इन्क्लिनेशन म्हणतात. म्हणजे रूळ थोडेसे आतल्या बाजूला झुकवून बसवायचे.
अच्छा, त्याचा काय फायदा?
त्यामुळे चाकं रुळांवर अगदी व्यवस्थित बसतात आणि मग चाक आणि रूळ दोघांची झीज कमी होते. त्यावेळी ही एकदम नवीन कल्पना होती. आज तर जगभर हेच स्टँडर्ड आहे.
काय सांगताय!
आणि गंमत म्हणजे हे सगळं भारतात आणायच्या आधी त्यांनी इंग्लंडमध्ये लीड्सजवळ एका खास ट्रॅकवर याची व्यवस्थित चाचणी घेतली होती.
अरे वा, म्हणजे पूर्ण तयारी केली होती. मग प्रत्यक्षात कधी धावली ही गाडी?
पहिला टप्पा अठराशे सत्त्याण्णवमध्ये सुरू झाला. कुर्डुवाडी ते बार्शी, साधारण बावीस मैल.
नंतर मग हळूहळू विस्तार होत गेला. एकोणीसशे सहामध्ये पंढरपूरला जोडली गेली आणि मग तर या रेल्वेचं महत्त्व खूपच वाढलं.
हो ना, वारकऱ्यांसाठी किती सोयीचं झालं असेल.
अगदी, हजारो लोक येऊ लागले. मग पुढे लातूर जोडलं गेलं एकोणीसशे अकरामध्ये आणि एकोणीसशे सत्तावीसपर्यंत मिरजपर्यंत पोचली ही रेल्वे. म्हणजे एकूण विस्तार झाला दोनशे दोन मैल.
दोनशे दोन मैल नॅरोगेजवर एवढा मोठा मार्ग! काय जबरदस्त योजना होती ही. भारतीय रेल्वेवर काय परिणाम झाला याचा?
प्रचंड. बी एल आरमुळे भारतातल्या नॅरोगेज रेल्वेमध्ये क्रांतीच झाली असं म्हणायला हरकत नाही. कॅल्थ्रॉप तर मोठे नाव झाले या क्षेत्रात.
अच्छा.
त्यांच्या कल्पना इतक्या प्रभावी होत्या की ऑस्ट्रेलियातल्या व्हिक्टोरियन नॅरोगेज रेल्वेने पण त्या वापरल्या. एकोणीसशे सव्वीसमध्ये याला क्लास टू रेल्वेचा दर्जा पण मिळाला होता.
हम्म आणि तेव्हा किती इंजिन्स वगैरे होती?
एकोणीसशे छत्तीसच्या आकडेवारीनुसार एकतीस लोकोमोटिव्ह, एकशे वीस प्रवासी डबे आणि सुमारे दोनशे अठ्ठ्याऐंशी मालवाहू वॅगन्स होत्या.
मोठा पसारा होता म्हणायचा. पण ही कंपनी खाजगी होती ना? मग पुढे काय झालं?
हो, खाजगीच होती, पण एकोणीसशे चोपन्नमध्ये भारत सरकारने ती विकत घेतली. आणि गंमत म्हणजे ही भारतात चालणारी शेवटची स्टर्लिंग कंपनी होती, म्हणजे ब्रिटिश कायद्यानुसार नोंदणी असलेली.
इंटरेस्टिंग.
मग ती मध्य रेल्वेचा भाग झाली.
बरोबर, सेंट्रल रेल्वेमध्ये समाविष्ट झाली.
हं.
आणि मग पुढे हळूहळू नॅरो गेजचं ब्रॉडगेजमध्ये रूपांतर करायचं ठरलं.
हो, ते तर झालंच असणार. कधी झालं हे रूपांतरण?
हे काम दोन हजार दोन ते दोन हजार आठ या काळात झालं. संपूर्ण मार्ग ब्रॉडगेजमध्ये बदलला आणि यात एक बदल पण केला गेला. उस्मानाबाद शहराला जोडण्यासाठी मार्ग थोडा बदलला. ऑक्टोबर दोन हजार आठ पासून हा पूर्ण मार्ग ब्रॉडगेज म्हणून सुरू झाला.
थोडक्यात काय, तर बार्शी लाईट रेल्वे ही फक्त एक वाहतूक व्यवस्था नव्हती. ती एव्हरड कॅल्थ्रोप यांच्या अभियांत्रिकी कौशल्याचं, त्यांच्या दूरदृष्टीचं प्रतीक होती. कमी साधनांमध्ये जास्तीत जास्त कार्यक्षमता कशी साधायची याचं उत्तम उदाहरण होती ती. अगदी खरंय. आणि जाता जाता एक विचार येतो मनात. कॅल्थ्रॉपनं जसं त्या काळातल्या गरजा ओळखून कमी खर्चात जास्तीत जास्त क्षमतेचं तत्व वापरलं, तसंच काहीतरी आपण आज करू शकतो का?
म्हणजे?
म्हणजे आज आपल्याकडे अनेक दुर्गम भाग आहेत किंवा जिथे लोकवस्ती कमी आहे, तिथल्या वाहतुकीसाठी अशाच काहीतरी अम, कमी खर्चाच्या पण प्रभावी, नाविन्यपूर्ण उपायांचा विचार करता येईल का? कॅल्थ्रॉपच्या दृष्टिकोनातून काही शिकता येईल का?
हां, अ, विचार करण्यासारखा मुद्दा आहे नक्कीच.